नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनल. पोलीस जर आवाज चढून बोलत असेल तर त्यांना म्हणायचं आवाज खाली, रोहित पवार असे एका कार्यक्रमात म्हणालेले आहेत. बघूयात ते काय म्हणतात.
अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. कारण का झालंय असे, या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही. अहो, बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला दोन वर्ष झाले, म्हणजे साडेसहाशे दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. मागणी काय? तिच्या पतीला मारलं गेलं. तुम्ही जर कालचे फोटो बघितले, आम्हाला सोशल मीडियावर टाकता आले नाही. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. आणि त्या पतीला न्याय मिळावा, जे कोणी खुनी ते पकडले जावेत, यासाठी ईश्वरी मुंडे तिथं दोन वर्ष झालं प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन तिथं ऐकत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर मग हे जे कुठले अधिकारी असतील जे सत्तेतल्या लोकांचं तिथं ऐकत असतील, तर मग काय करायचं आपण? रस्त्यावर उतरायचं, तिथं लोकांची भूमिका मांडायची. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत, आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठेतरी. त्याच्याच बरोबर आज दोन तीन कारवाई माझ्यावर झाल्यात, कुठले ती एफ आय आर झालेत असं आम्हाला कळतंय. अहो, आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत? आणि जेव्हा लोक आपल्या बरोबर असतील ना, अजिबात कोणाला घाबरायचं नाही. त्यामुळे ठीक आहे, सात आठ महिने थोडंसं गेले आपले, पण याच्या पुढे आता लढायचं. अध्यक्ष महोदय आहेत, सर्व हे मोठे नेते आहेत, यादी वाचत होतो, अजून जर दहा नावं टाकले असते तर अर्धा तास त्या यादीमध्येच गेला असता. पण एक मला अध्यक्ष महोदयांना इथं विनंती करायची आहे, पिंपरी चिंचवड हे विचाराचं शहर आहे. आदरणीय पवार साहेबांनी प्रामाणिकपणे या शहरासाठी खूप काही केलं, कारण या शहरावर पवार साहेबांचं प्रेम आहे. ते जेव्हा मंत्री होते केंद्र सरकारमध्ये, सहा साडेसहा हजार कोटीचा निधी या भागातल्या प्रमुख शहरांना दिला होता. अडीचशे ते तीन हजार कोटी निधी हा या शहरामध्ये दिलेला आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेला आहे. का? कारण जी जी कामं आपल्या सर्वांना आत्ता सुद्धा दिसतात त्याचा अभिमान हा आपल्या सर्वांना आहे. ती कामं जर कोणामुळे झाली असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये निधी दिला म्हणून तिथं झाले.
तर मंडळी, हे होते रोहित पवार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी एका कार्यक्रमादरम्यान बोलत असताना त्यांनी ही विधानं केलेली आहेत.
राज्यात पोलीस हे फक्त सत्ताधारी पक्षातील नेत्यांचंच ऐकतात असा घणाघाती आरोप त्यांनी यावेळेस केलेला आहे. ते म्हणतात की आपण एखाद्या कार्यालयात गेलो आणि पोलीस अधिकारी जर आपण ऐक आपलं ऐकून घेत नसतील तर त्यांना सांगायचं आवाज खाली, जास्त आवाज चढवायचा नाही, असं रोहित पवार एका कार्यक्रमादरम्यान म्हणताना आपल्याला दिसलेले आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी मुंडे, महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. ते म्हणतायत की बीडमध्ये पोलीस हे कुणाचंच ऐकत नाही आहेत. गेली कित्येक दिवस आपल्या पतीच्या हत्याऱ्यांना जेरबंद करण्यात यावं, आपल्या पतीला न्याय मिळावा यासाठी ज्ञानेश्वरीताई मुंडे या पोलीस स्टेशनच्या चकरा मारतात, पण पोलीस त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाहीयेत. आणि हे सगळं असताना आपण अन्यायाविरोधात आवाज उठवला पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. पोलीस जर आपलं ऐकून घेत नसेल तर त्यांना सांगितलं पाहिजे आवाज खाली, आवाज वाढवायचा नाही, असं यावेळेस रोहित पवार म्हणत आहेत. ते पुढे देखील म्हणतायत की ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्या आपल्या पतीच्या हक्कासाठी, आपल्या पतीवर झालेल्या अन्यायासाठी त्या गेली कित्येक दिवस पोलिसांच्या कार्यालयामध्ये चकरा मारतात, पण त्यांचं म्हणणं पोलीस ऐकून घेत नाहीयेत. एव्हाना त्यांच्या पतीची ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली आहे ती हत्या देखील अतिशय निघृण पद्धतीची आहे आणि ते फोटोज आमच्याकडे आले पण ते सोशल मीडियावरती प्रसारित आम्ही करू शकत नाहीत, इतके विचित्र फोटोज आहेत. त्यांचे डोळे काढून घेण्यात आलेले आहेत, त्यांच्या गळ्यावरती वार करण्यात आलेला आहे, त्यांना रक्तबंबाळ करण्यात आलेला आहे आणि असं करून त्यांचा निघृण पद्धतीने खून करण्यात आलेला आहे. आणि हे सगळं होत असताना पोलीस डोळे झाकपणे त्यांच्या आकांचं ऐकतायत, अशा आशयाचं वक्तव्य यावेळेस रोहित पवार यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड या ठिकाणी कार्यक्रम होता आणि या पिंपरी चिंचवडमध्ये कार्यक्रम असताना रोहित पवार यांनी शरद पवार यांनी पिंपरी चिंचवड तसेच पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी शरद पवारांनी किती महत्त्वाचं आणि किती मोठं काम केलेलं आहे हे सांगायला ते विसरले नाही. काही हजार कोटींची गुंतवणूक ही पुण्यासाठी शरद पवारांनी खेचून आणली, अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी यावेळेस केलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची माहिती, बातमी, व्हिडिओ सध्या समोर येतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.